ग्रुप ग्रामपंचायत सोलनापूर करंजखेड, तालुका पैठण, जिल्हा औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर येथील ग्रामस्थांना रस्त्यामध्ये पाणी येत असल्यामुळे होत आहे अडचण. गेल्या दोन वर्षापासून सतत रस्त्यावरती पाणी येत आहे. सदर पाणी हे पावसाचे व गावातील असलेल्या नाल्यांचे आहे. याची विल्हेवाट व्यवस्थित पद्धतीने ग्रामपंचायतीने न लावल्यामुळे ग्रामस्थांना हा त्रास होतो. शालेय विद्यार्थ्यांना देखील याची खूप मोठ्या प्रमाणात प्रचंड अडचण निर्माण होताना दिसते. काय नाव आहे तुमचं?
आत्माराम रणजितराव रणदेव.
किती दिवसापासून रस्त्याची दुरावस्था आहे
एक वर्षापासून असेच हाल आहेत आमचे.
आणि हे नालीचं पाणी कुठून येत आहे?
नालीचं पाणी हे लोक जाऊन देत नाही शेतकरी इकडून.
याची विल्हेवाट ग्रामपंचायतनं काही केली नाही का?
ग्रामपंचायत काही ध्यान देत नाही, पाहत नाही, काही नाही.
किती, एक वर्षापासून का दोन वर्षापासून आहे?
एक वर्षापासून चालू आहे.
असाच त्रास आहे.
असाच त्रास आहे.
शालेय विद्यार्थी वगैरे सगळे इथूनच जातात.
इथूनच सगळे सगळे वापर इथूनच आहे.
याची अ, विल्हेवाटसाठी काही ग्रामपंचायतने व्यवस्था नाही केलेली?
काहीच नाही करीत कोणीच.
काय नाव म्हटलं तुमचं?
आत्माराम रणजितराव रणदेव काहीच करीत नाही.
धन्यवाद. राहायला कुठे आहे?
करंजखेडला आहे.
बरं बरं. किती दिवसापासून रस्त्याची अवस्था अशी आहे?
वर्षापासून
एक वर्षापासून.
बरं बरं. आणि अ, शालेय विद्यार्थी इथूनच जातात.
हा, इथूनच पूर्ण.
या संदर्भात काही ग्रामपंचायतला पाठपुरावा केला का?
नाही अजून.
कारण तुमच्या गावातलं जे नाल्याचं पाणी ते दिवस देखील रस्त्यावर दिसतंय, मग त्याचं काही विल्हेवाट करायचं काही ग्रामपंचायतनं काही
रस्ते रस्त्यावर आहे.
हे शासनचं काम आहे.
केलं आहे का?
अजून शासनचं काम आहे, पण अजून काही निर्णय घेत नाही ना ते.
काहीच नाही.
नाही.
नाही नाही,
मग गावातलं बाकीचं पाणी कुठं जातं?
लोक जाऊनच देत नाही. जिथे तिथं आडीत येत.
लोक जाऊन देत नाही, इकडंच निघत खाली
सरळ सरळ
रस्त्यावर.
रस्त्यावर.
सरकारी रस्त्याने चालू आहे.
बरं, काय वाटतं, रस्ता व्हायला पाहिजे?
रस्ता व्हायलाच पाहिजे.
रस्ता व्हायला पाहिजे ना, अडचण येते ना रस्त्याची.
ओके, धन्यवाद.